नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
राम रेफ्रिजरेशन आणि इलेक्ट्रॉनिक्सला सॅमसंगचे सेल्स वेस्ट रीजन युनसुंग हांग यांची भेट. शहरातील राम रेफ्रिजरेशन आणि इलेक्ट्रॉनिक्सला सॅमसंगचे expat CE sales west region युनसुंग हांग यांनी भेट देऊन बिझनेस मीटिंग घेतली आहे. या बैठकीत येणाऱ्या सण उत्सवानिमित्त सॅमसंगचे सर्व नवनवीन उत्पादने आकर्षक ऑफरमध्ये उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला. साऊथ कोरिया येथून शहरात आलेले युनसुंग हांग यांचा राम रेफ्रिजरेशन आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी regional sales head west Ashutosh Chakadi, branch manager Pune Bhushan Kurambhati, regional trade marketing manager पश्चिम विभाग समीर मारवाह, राम रेफ्रिजरेशन आणि इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक रामानंद मेघानी, परमानंद मेघानी, विष्णू मेघानी, जेठानंद मेघानी, पंकज मेघानी, रवी मेघानी, मोनेश मेघानी, हर्ष मेघानी आदी उपस्थित होते.
मी राम मेघाणी, राम एजन्सी, अहमदनगर इथून बोलत आहे. सध्या सणासुदीचे पर्व सुरू होत आहे. या गणपती, दसरा, दिवाळीनिमित्त आपले नगरवासियांना चांगली बातमी कळवू इच्छितो. सॅमसंग कंपनीने आपल्यासाठी बरेचसे नवीन प्रॉडक्ट चांगल्या किमतीत उपलब्ध करून दिलेले आहेत आणि सॅमसंग प्रॉडक्ट आजपर्यंत सगळ्यांनी त्याचा अनुभव घेतलेलाच आहे. सध्या ते चांगली टेक्नॉलॉजी, जास्त वॉरंटी आणि योग्य किंमत अशी आणून दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या सणासुदीच्या काळात गणपती असो, दसरा, दिवाळी ह्या निमित्ताने आमच्या असंख्य ग्राहकांना माझं नम्र आवाहन आहे, त्यांनी आमच्या शोरूमला व्हिजिट द्यावी आणि सगळे प्रॉडक्ट पाहावे आणि आपली उत्सवाचे दिवस आनंदाने साजरे करेल असे मी त्यांना आवाहन देतो. आणि आता आपण दिलेल्या आमच्या कस्टमरनी जे आम्हाला सहकार्य केलं, त्यामुळे आज आमचं नाव कंपनीच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी गेलेलं आहे. तर इथून पुढे असं सहकार्य तुमच्याकडून अपेक्षित आहे. Thank you, धन्यवाद.
Okay, namaste. <laughs> This is Yun Song Hwang. I'm a PIC, a person in charge from Samsung Electronics CE, Consumer Electronics sales in Samsung Electronics India. So today, this is the first time visit Ahmednagar because I wanna introduce Samsung new smart TV and refrigerator washing machine in this Diwali festival. So that's why I'm coming here, and I'm very very happy because of Ram Refrigerator, very very welcoming for me. <laughs> So the Ram Refrigerator is the one of the best Samsung partner in India. So I want to all Ahmednagar consumers visit our the best partner stores, and I'm sure you have to 100%. I'm 100% sure you will be happy, and you can see all our Samsung new product in this store, and you can buy the best price. <laughs>